ये दादा वारी गौरा वाटा लावला मोठा बोंबील वाकटी कोणबी काठी हाणला म्हावरा शिराशी. ये दादा वारी.
दर्याचा राजा आमचा कोकणचा मच्छीमार, करतो मासेमारी होऊन जीवावर उदार. पारंपरिक मासेमारी त्याने जपली, कमी नाही होणार त्याची दर्याशी बांधिलकी. आधुनिक मासेमारीतही त्याचाच हातखंडा, मात्र सगळ्यांनाच रुचत नाही हा आधुनिकतेचा फंडा. इथं मिळतो बांगडा, सुरमई, पापलेट आणि ताजा ताजा हलवा. त्याच्यात सोबतीला ताटात कोळंबी, बोंबील आणि रुचकर माकला. नारळी पौर्णिमेला कोळी राजा करतो दर्याची पूजा. अभिमानानं सांगतो मीच खवळलेल्या दर्याचा राजा. इथल्या सुक्या माशांना जगभर मागणी, तळपत्या उन्हात होते त्यांची सुकवणी. रत्नागिरी, हरिहरेश्वर, मुरुड आणि मालवण, वेंगुर्ले, विजयदुर्ग आणि तळाशिलच्या माशांचं होतं लज्जतदार कालवण. म्हणूनच इथला निळाशार समुद्र वाचलाच पाहिजे आणि आमचा मच्छीमारही अभिमानानं जगलाच पाहिजे.